नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केली कल्याणमधील मतदारसंघातील मतदान केंद्राची पाहणी. उद्या दिनांक 20 मे 2024 रोजी संपन्न होत असलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज कल्याणमधील जाईबाई शाळा, मॉडर्न कॉलेज, राजभर स्कूल व परिसरातील इतर मतदान केंद्रातील व्यवस्थेबाबत पाहणी केली. मतदान केंद्रात प्रामुख्याने मतदान अधिकारी, कर्मचारी तसेच मतदारांसाठी स्वच्छ शौचालयांची व्यवस्था, त्याचप्रमाणे मतदान केंद्राबाहेर उन्हाची तीव्रता लक्षात घेता मतदान केंद्रात वायू वीजनाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय, मंडपाची व्यवस्था, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची तसेच व्हीलचेअरची व्यवस्था योग्य रीतीने असल्याबाबत, त्याचप्रमाणे मतदान केंद्राभोवतालचा परिसर स्वच्छ असल्याबाबत पाहणी करीत मतदारांसाठी सर्व मतदान केंद्रे सुसज्ज असल्याची आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी खातरजमा केली. महापालिका परिक्षेत्रातील नागरिकांनी उद्या म्हणजे दिनांक 20 मे रोजी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहनही आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी केले. या समयी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, उपायुक्त धैर्यशील जाधव, विभाग प्रमुख माहिती व जनसंपर्क संजय जाधव, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे, 5 ड प्रभागाचे सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.